श्याम्या, श्याम्या, ए श्याम्या, अरे इकडे बघ की. आपलं एवढं वय झालं पण माझ्या घरातली माझी काळजी करत नाही ती बघ.
रंग्या, अरे काळजी करत नाही म्हणजे नेमकं काय म्हणायचंय तुला? तुला काय पाळण्यात बसून तुझा मुका घेऊ दे का तुझ्या तोंडात लॉलीपॉप देऊन तुला काकत बसून गावभर फिरवू दे?
अरे फकडीच्या तसं ना बा, मी एवढं कमवून ठेवलंय पण माझी कोणी विचारपूस करत नाही ती बघ.
माझी तर विचारपूस करते ती बघ, कारण की मी एक टेक्निक वापरतोय.
कसली टेक्निक?
आजारी पडायचं नाटक करायचं, म्हणजे गुळाला मुंग लागते तसं तुला सगळं पाहुणं बघा येतील आणि घरची पण काळजी करतील, विचारपूस करतील.
हाव हाव हाव. भावानो, ही धरा, तुमच्यासाठी कोल्ड्रिंक आणले बघ, या. ए पोरा, तिकडे बघ काय आहे.
काय भांडाय होई माझं?
काय? श्याम्याने सांगितलं तसं आजारी पडायचं नाटक करतो, म्हणजे सगळी माझी काळजी घेतील. बचाव!
अण्णा, अण्णा, काय झालं? वैभ्या, पाण्यान जात ना, अण्णासनी चक्कर आल्या. अण्णा, अण्णा, आम्ही डॉक्टर्सनी फोन लावतो. हॅलो डॉक्टर, या लवकर, आमच्या अण्णासनी चक्कर आल्या. हा हा. अण्णा, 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 काय झालं? अण्णा, काय होतंय?
चक्कर मारते आणि छातीतनं कळा येते, ते डाबान टोचल्या गात.
वैभ्या, धर अण्णांचं हात, धर हात, धर लवकर.
छाती फोडा, छाती फोडा मेला.
ए, धर सोन, सोन धर, उचल. चला अण्णा, पाय टाका की.
अरे मला चालायला उचलून
उचलून धर, उचलून धर, धर उचलून घे हात.
अण्णा, 150 किलोचा आहे तुमचा पाय. Sorry
sorry sorry sorry
sorry अण्णा, सॉरी. काय झालं?
अरे बटवा धावला तुला बाहेर की.
हा, सॉरी सॉरी. पप्पा, फोन लावा डॉक्टर्सनी, अजून आलेला नाही ती.
बरोबर, थांब, लावतो आणि एकदा.
चक्कर आलेल्या पेशंटच्या मेंदवाचं ऑपरेशन कसं करायचं?
सगळ्यात आधी पेशंटचा बीपी चेक करा.
हॅलो.
हॅलो डॉक्टर, या की लवकर, आमच्या अण्णासनी चक्कर आल्या.
हा, आलो आलो. आईला MBBS ला होतो तो अभ्यास करायला पाहिजे होता. आता काय घंटा येणार झाली, सगळं युट्यूबवर बघून करावं लागते. स्वस्त दरात बिनभूल देता पेशंटला टाकं कसं घालायचं?
सगळ्यात पहिल्यांदा पेशंटला हातभट्टीची दारू पाजा आणि तो बेशुद्ध झाल्यावर पहिल्यांदा ब्लेडला फाडून घ्या रुपयावाल्या आणि सुतळी आणि दाबाण घेऊन टाका मारा. मग तुमचं ऑपरेशन एक नंबर होईल फक्त 20 रुपयात. आणि 10 रुपये मला ऑनलाईन पाठवा. माहिती सांगितल्याबद्दल धन्यवाद. युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, केलं नाही तर तुम्हाला ताणून मारण्यात येईल. बाय.
करतो करतो.
माकडा काय गिटार आहे ती.
कुठं आहे पेशंट?
I गं, मेलो.
म्हातारा मागायचं ग बसला, आता डॉक्टर बघून ओळायला लागले. नाटकी करते काय?
इकडे यार.
काय?
माकडा बस.
ते उठ. बोला, काय होतंय?
चक्कर मारत्या आणि छातीत कळा येते त्या दाबण टोचल्या का. डॉक्टर काय आणले आहेत ना?
शिमेस आणलाय, शिमेस. तुम्हाला शिमेस द्यायचा आहे.
डॉक्टर.
बीपीच मशीन आहे, बीपीच. बीपी चेक केला पाहिजे.
करा करा.
ए धर लाव रे. हा, ओके. हा, करा चेक.
आई शपथ, बीपी 300 वर गेलाय.
अयो, आता माझं काय खरं नाही.
आता काय करणार?
मशीन तर तुमच्या दंडाला लावलंय सा.
ती सांगतोय माझा बीपी वाढलाय. माझं काय खरं नाही, मी काय पेशंट चेक करणार नाही.
ए, दुसरा डॉक्टर बोलवायला काय येत नाही वाटतं.
डॉक्टर, प्लीज प्लीज, बघा की आमच्या अण्णांचा पण बीपी.
बर बर, बघतो. हे लावर. नॉर्मल आहे.
आता बघा.
एवढं करून पण नॉर्मलच आहे.
काय? ए, हे बोगस डॉक्टर नाही, याला काय येत नाही. दुसरा डॉक्टर बोलवा.
पप्पा, दुसरा डॉक्टर बोलण्यापेक्षा वकील बोलूया. म्हातारे जमीन आपल्या नावावर करून घेऊया. टाकणार आहे म्हातारे.
तुझ्या तर माकडा, मी जातात तर जिवंत आहे. तर कुठे गावात जमीन करणार नाही.
बर, गोळ्या देतो, यांना द्या. सकाळपर्यंत मरते म्हातार. निम्मी प्रॉपर्टी माझ्या नावावर करा.
डॉक्टर तुझ्या
नाही, नाही. जातो खडूस आहे म्हातार.
अण्णा, ही घ्या अंगाव आणि झोपा. धर पोरं तिकडे घाला अण्णांच्या अंगाव.
हा, निवांत झोपा अण्णा.
All in one demat with multiple benefits. Open free demat account now.
अगं आजी, त्या पोरानं मला डोळा मारला.
अगं कुठं गोळा मारला तुला?
अगं गोळा नाही, डोळा मारला.
अगं कुठं मोळा मारला भवाने तुला, मी तीच विचारत्या.
अगं मोळा नव्ह, डोळा मारला.
काय? ए, का डोळा मारलास दाखल दुनिया?
कुठे मारलाय आजी डोळा? हे काय इथंच आहे माझा डोळा.
कुत्र्या, तुझ्या नादा लागू नको, नात आहे माझी.
अय, नाही नाही लागत हिच्या नादाला.
कुणाचा रे बहाड तू?
अण्णाचा नातू.
अंगणात नातू नको, तुझ्या घरात जाऊन नात जा.
अगं म्हातारे, अण्णाचा नातू म्हणलं, खालच्या गल्लीतल्या अण्णाचा नातू.
बर, परत तिच्याकडे बघायला नाही, गप पुढं बघून जायचं.
बर, बघतो पुढे.
हाकतो कुठे? घरात जाऊन हाक जा.
बघतो पुढे म्हटलं. म्हातारे, तू कान डॉक्टरला दाखवून घे.
मान कशाला जाऊ, कान बाद झालेलं दावायचं आहे डॉक्टरला.
म्हातारे, जातो मी, नाहीतर मी खुळा होणार.
मुळा खाऊ नको, गाजर खा, म्हणजे उंची वाढेल.
अ वैभ्या, कुठे निघालायस?
अरे भावा, आमच्या आजीच्या औषध आणायला गेलो मेडिकल मधनं. डोकं फिरवलं नुसतं, आज्याला लय ताप देते.
अरे म्हातारी माणसं लय वैताग आणते ते बघ. आमच्या आज्यानं पण असाच वैताग आणलेला, पण आमचं आज 4 महिन्यात खपलं आणि आज्याची सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर झाली. आता जी आयुष बीस चालले का नाही, हे दिसते का नाही सगळं तुला, आज्याच्या प्रॉपर्टीवर चालू आहे.
काय सांगतीस भावा?
होय.
म्हणजे आमचा आजा पण लवकर खपला तर सगळी प्रॉपर्टी डायरेक्ट माझ्या नावावर होणार.
हा भावा, तुला एक अंदर की बात सांगतो, कुणाला सांगू नको बरं का.
सांग सांग, आई शपथ कोणाला सांगत नाही.
हा, आमच्या आज्याची प्रॉपर्टी माझ्या नाव व्हायसाठी मीच आज्याच्या तोंडा उशी ठेवून त्याला मारलेलं.
काय सांगतीस?
हा, आमचा आजा लय खडूस, अशी प्रॉपर्टी देतोय मला मग.
चालतंय भावा, मी पण तसंच करतो, कारण आमचा आजा पण लय खडूस आहे. जातो घरातून तोंडा उशी ठेवून मारतो.
काळजी घे.
ओके भावा.
Best luck.
Okay. अशीच बुलेट असणार माझी, अशी सोन्याची चेन. आजोबा.
अरे वैभ्या, काय करतोय?
काय नाही अण्णा, पाय दाबत होतो तुमचं पाय.
पाय परत दाबा, ते रानात जाण म्हशीला वैरण बेरण पाणी बिणी कर.
बर बर, करतो करतो. आईला म्हाताऱ्याचा आत्ताच्या आत्ता गेम केला पाहिजे, नाहीतर फादर जर परत रानात ना आलं तर गावणार मी. आत्ताच गेम करतो. मेलं म्हातारे एकदाच. आता काय टेन्शन नाही मला. म्हाताऱ्याची सगळी प्रॉपर्टी डायरेक्ट माझ्या नावावर होणार. यस, जमलंय जमलंय जमलंय. मेलंय का बघतो चेक करून. हा, हा, मी वाटतं म्हातारी. यस. हा.
वैभ्या, अण्णासनी जेवण दिलंस का रे?
पप्पा,
काय झालं रे?
अण्णा गेलं सोडून आपल्याला.
अण्णा, काय झालंय अण्णा? वैभ्या, आत्तीला फोन कर रे.
कशाला? ती पण हिस्सा मागेल.
अण्णा, हा?
कुठे काय खिस्सा, खिस्स्यात मोबाईल आहे, लावतो फोन.
अण्णा.
वैद्याचा फोन आला वाटतं. हा हॅलो, बोल की वैद्या.
आते, अण्णा गेलं.
कुठे गेला?
मेला अण्णा.
अगं डोसकं फोडलंस की माझं तुझ्या तर आता. थांब थांब, काय झालं सांग.
अहो अण्णा मेलं आमचं.
बरं झालं.
का?
म्हणजे लय वाईट झालं. चल आवर, जाऊया लवकर.
चला चला, गाडी काढा, गाडी काढा, चला चला.
हा चल चल.
अण्णा चांगलं होतासा की अण्णा, असं कसं गेला अण्णा? मग अशी तर म्हणलं पाय दाब माझं, पण नरड दाबल्या का तू वर गेला? उठा अण्णा, अण्णा उठा तुम्ही.
ए बाळा, रडू नको, आता नाही उठणार ती.
नाही अण्णा, उठा तुम्ही. अण्णा उठा, उठा अण्णा, अण्णा.
अण्णा जिवंत आहे तुम्ही?
अण्णा खोटं बोलायची पण सोय नाही, मजा केली अण्णा, तुम्ही जिवंत आहे. अण्णा गेला अण्णा.
हा, आत्ता खरं गेलं बघा अण्णा.
आता कसं काय जीवन झालं मग?
ती जरा जीव राहिलेला हो त्यांचा.
अण्णा, वकील साहेब चांगलं चेक करा, नाही मला परत अण्णा दाबा बरं.
हा.
कुठं काय अण्णा?
अण्णा, अण्णा, मुडदा बशिवलाय अण्णाचा, गुडघ गेलं माझं. काय झालं वय? मला भेटायला येणार होते की आतावर कानात कसं गेला सा? अण्णा, मी प्रॉपर्टी माझ्या नावावर करतो म्हणला की अण्णा.
अगं काय बस, असलं काय म्हटलं नव्हतं अण्णा, माझ्या नावा करणार आहे ते अण्णा प्रॉपर्टी.
ए गप की रा भाड्या, तुला काय माहिती रा? माझ्या अण्णाचा माझ्यावर लय जीव होता की रा. वकील साहेब, तुम्हाला 10,000 रुपये देतो किंवा माझ्या नावावर प्रॉपर्टी करा.
10,000त काय उदबी होत नाही किंवा 50,000 रुपये माझी फीस आहे किंवा.
वकील साहेब, आम्ही हत्तीच्या नावावर काय सुद्धा करणार नाही किंवा.
गबाड्या, कसा देत नाही बघतीस मी.
ए, तुला काय आम्ही आमच्या आयुष्यातलं देणार नाही की ग?
ए कुत्र्या, कसा देत नाही बघतीस मी.
अगे कुत्रे, नाही देणार तुला प्रॉपर्टी.
ऐ, लका मी मेलोय, रडायचं राहिलं आणि भांडत बसलाय होय तुम्ही.
अण्णा, का बसा तुम्ही, मेलाय तुम्ही, का बसा. ए, काय म्हणतेस तू?
माकडानू, माझ्या प्रॉपर्टी भांडतोय, माझ्या प्रॉपर्टी डोळ्यावर होता तू.
अण्णा आहे तुम्ही. अण्णा नका, अण्णा नका, अण्णा नका, अण्णा नका.
अरे वैभ्या, काय झालं? अण्णाच्या तोंडा उशी ठेवून त्याला मारणार होताच नव्ह का?
ए नको बाबा, लय बेकार सपान बघितलं, उशी ठेवून मारायची तसलं काय नको बाबा, जातो मी.
जा मग, लय शहाणा आहेस तू.
हा, जातो.
अरे थांब थांब थांब. काय दुसरे काय आयडिया सांगतो ती कर. काय काय कर, अण्णाच्या तोंडाला चिकटपट्टी लाव, त्याला पोत्यात घाल आणि कड्यावर खाली फेकून दे.
हा, ही आयडिया चांगली आहे बाबा, येऊ का?
जा जा.
ओके.
आजच अण्णाचा विषय कर.
ओके.
इस वुमेन्स वर्ल्ड कप मैं दे रहा हूं 50 ड्रीम टिकट. ड्रीम टिकट बोले तो इंडिया वर्सेस पाकिस्तान के सारे कॉन्टेस्ट फ्री. सुशांत 11, घोसकर सरोज, विकी बलवी, ये है पहले तीन विनर्स. अभी भी टाइम है, इंडिया न्यूजीलैंड खेलो और बाकी ड्रीम टिकट जीतने का मौका पाओ.
अण्णा,
मलाच तेवढं दिसते वाटतं.
मी आत्मा आहे, आता सुट्टी नाही तुला.
अरे वैभ्या, किती उशीर झाला हात पाय धुतोयस? चल लवकर, अण्णासनी उडकाय जायचंय.
बर बर, इकडे की.
काय रे कडा का भिजवलंस मला?
मी नव्ह पप्पा, अण्णाने विचारलं, अण्णाने.
फुकणीच्या, काहीतरी बोल नकोस.
अहो अण्णा तिथे दिसणार नाही तुम्हाला.
कुठं आहे तर?
अहो ही काय आहे ती?
डोक्यावर परिणाम झालाय तुझ्या. चल लवकर आवर.
बर बर, आवडत आवडत.
चल लवकर.
आलो आलो, चला.
वैभ्या, ही तुमच्या घरात उसनं आणलेलं पीठ दे जा घराला.
बर बर, चालतं, देतो. ओके म्हातारी. पप्पा, या बाब्यानं मला काल मारलं बघा.
माकडा, तू त्याला का लाथ घातलीस?
अहो पप्पा, मी नाही लाथ घातली, अण्णांच्या आत्म्यानं माझा पाय धरून मारला.
काहीतरी थप्पा सांगू.
आणि मला 5000 देतो.
अण्णा, कुठे आहे तुम्ही?
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला.